नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आपण आलेलो आहोत जामठी येथे बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. जामठी हा बैल बाजार तालुका बोदवड, जिल्हा जळगाव खानदेश येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारामध्ये खरगोनी यात्रेतील खरगोनी बैलजोड, नेमाडी बैलजोड, गावरानी, खिलारी तसेच शेळ्या, मेंढ्या, म्हशी आणि गाई यांचा मिश्रित बाजार भरतो. शेतकरी मित्रांनो, आज बाजारामध्ये एम पी येथे चालू असलेल्या खरगोनी यात्रेतील खरगोनी बैलजोड खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे व तसेच शेतकरी वृंदसुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आजचा व्हिडिओ हा खूप छान होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजारभाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात बैलजोड्या आला कारणामुळे व्हिडिओ हा थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, परंतु व्हिडिओचे आपण दोन भाग करून आपणा संपूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. थोडं पुढे बोलो, किती आणलेला आज बैल जोड्या?
नमस्कार दादा. आज दहा आणलं दादा, पाच जोड्या आणल्या होत्या.
पाच जोड्या आणल्या होत्या का?
हो, त्याच्यातलं दोन विकल्या, दोन विकल्या दादा.
किती विकायला गेल्या? दोन विकायला गेल्या का?
ते मागे बांधले दादा. हे चार चार दात गोरे आणि ते सहा दात सहा दाताचे.
हो का? हे तुमच्या हातचं डिटेल का सांगायची? दाताला कसं काय?
हे चार दात सहा दात गोरे दादा.
चार दात सहा दात का?
हो,
कोणा जातीचं आहे?
हे लाल कंधारमध्ये दादा,
लाल कंधारमध्ये आहे का?
फुल कामाचे दादा, काहीच नाही.
काही मार्के बसेल? काय किंमत सांगलेली आहे याची?
त्यांचे एक एक्कावन्न सांगले दादा,
शेवट कुठपर्यंत याची?
एक एकतीस पर्यंत,
एक एकवीस. काय मागणी वगैरे झालेली आहे याची?
एक पंधरा पर्यंत मागतो.
एक पंधरा मागितला का? बाकी समोर कोणते आहे? दुसरा कोणते आहे?
ते एक आहे दादा सहा सात, ते चार तास सहा दात आहे. हे चार विकलेले मागे
हो का? हे जे हिचं काय म्हटलं तुम्ही? एक मिनिट.
फोन येऊ राहिला बा तुम्हाला, फोन येऊ राहिला.
अबे काय
सहा सात आठ वासरा आहे.
अरे काका, शॉर्ट घे शॉर्ट. आज नमस्कार संदेश भाऊ,
नमस्कार दादा.
या जोडीचं काय डिटेल आहे?
पुऱ्या कामाची गॅरंटी दादा. घरी हाकलल्यावर चार दिवसानं पैसे.
दाताला कसे आहे?
दाताला सहा सात दात आहे दादा.
सहा सहा आहे का? कामाला सर्व काही मार्गे बसे काय नाही ना?
पुऱ्या कामाचे माऱ्या पैशाचे मालक.
काय किंमत सांग संदेश भाऊ याची?
यांचे एक लाख वीस हजार सांगले दादा.
एक वीस का?
हो, शेवट एक लाख पंधरा हजार देऊन टाकू.
शेवट कुठपर्यंत द्यायची? एक लाख पंधरा आलं का?
हा, गिरायकाला की दोन हजार डिस्काउंट.
बरं बरं
प्रत्येक जोडीला डिस्काउंट आहे. दावणले दहा बैल आहे आज.
बरं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संदेश टेकाळे, राहणार वरखेड, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सव्वीस अकरा साठ.
बरं, ओढा पुढे थोडं त्याला.
वरखेडचे.
विप विप
दादा ही दिली आपण, ही दिली आपण एक लाख सहा हजाराला. चार चार लाख गोरे.
चार चार दात होते का?
हो, आणि ती दिली सहा सात हजार, ती दिली एक लाख अकरा हजाराला.
आणि ती एक अकरा आला का? कोणाला दिलं ते? शेतकरी.
ती गेली दादा येनगावला दिली आणि ही बुलढाण्याच्या आसपास गेली.
हो का? अच्छा. संदेश भाऊ, हे लागतं असं नॉमिनल शॉर्टमध्ये घेऊन टाक. शॉर्टमध्ये बस, शॉर्ट
तासाचा बच्चे.
अरे एक नमस्कार विनोद भाऊ, किती आहे दावणीलाच बैलजोड?
नमस्कार. चौदा
चौदा आहे. काही विक्री वगैरे झालेला चालू आहे का सौदा समजा?
नहीं मंगाया रे अभी. हाँ, चालू है सौदे.
बरं, हिची काय डिटेल आहे?
इसके एक बीस बोले ले.
एक वीस काय? दाताला कसं आहे विनोद भाऊ?
नेट के लग रहे दोनों कर दाते.
लाग लागलेलं कडदात आहे ना? कामाला बरोबर चालू.
फुल गॅरंटी, सगळी सगळी गॅरंटी.
हे मार्के भाषा काय नाही. शेवट कुठपर्यंत विनोद भाऊ याची?
जे एक लाख आले देऊन दे.
बरं, काही मागणीवर झालेली याची?
आओ नव्वद के मागे काय बी
कितीला? नव्वद का? बरं, ही समोरच्या तुमच्याच आहे ना?
आहे सगळे चौदा चौदा.
बरं, हिचे सांगा विनोद भाऊ, किती डिटेल सांगा. हे कसे दाताला?
हे तिचे हा सहा सहा दोन्ही
सहा सहा आहे का? काय किंमत सांगली याची?
अरे सगळी गॅरंटी आहे.
यांचे एक चाळीस चांगले.
बैला पैर बी मारला वापस.
एक चाळीस का? शेवट कुठपर्यंत द्यायची?
हे एक तीसचे.
एक तीस का? बरं, कामाला सर्व चालू.
सगळ्या कामाला दोन्ही दूर नाही, गरीब आहे.
हे मार्केट भाषा काय नाही. ही सांगा हिची.
हे चार चार राहते.
चार चार दात आहे, कामाला चालू आहे.
हा, स- सगळ्या कामाला चालू आहे बी. हे यांचे एकतीस,
काय किंमत सांगितलं? एक तीस का? शेवट कुठपर्यंत दिली?
एक वीस पासून देतो
एक वीस का? काय मागणी वगैरे झालेली याची?
यांचे. हा, नव्वद पंच्याण्णवची मागणी झाली आहे त्यांची.
कितीला? नव्वद पंच्याण्णव का?
हा, हे चार चार झाले, हे बी आपले.
हे चार चार सर्व कामाला चालू आहे.
हा, हे आता आणले हप्त्यामध्ये. हा हा, हे हप्ते मला चालू माल आहे.
हे खरगोनचाच माल आहे सर्व. हो का? दात दाखवता का याचे?
हा, पा चार चार दात बच्चे. पा, हे बी चार आहे.
याची काय किंमत सांगलेली?
यांचे एक चाळीस सांगले, एक एकचाळीस,
बस शॉर्ट कुठपर्यंत द्यायची ही?
एक तीसचे.
एक तीस का? ही समोर तुमचीच आहे का?
हे हे बी आपले, हे आपले आणि हे बी आपले.
बरं, याचे सांगा, हे दाताला कसे?
यांचे हे नेटचे लागताय, करत जात आहे दोन्ही.
दात आहे का?
हा, याचे एक पंधरा सांगले, एक दहाचे देऊन.
काय किंमत सांगलेली याची? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? एक दहा का? आणि ही समोर
हे बी करत जात आहे.
कडदात आहे, कामाला चालू आहे सर्व.
हा, सगळे कामाला नाही, गरीब आहे.
हे मार्के बस काय नाही ना? काय किंमत सांगलेली याची?
यांचे एकतीस सांगायचे, एक पच्चीस द्यायचे.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगशाल?
मेरा नाम Faizan Shaikh, Mobile number सत्याहत्तर झिरो नऊ इक्कीस इक्यासी एकोणपचास.
Mobile number. बरं, चालेल. फिरून घ्या दिले का? नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
शेत शे- व्यापारी.
व्यापारी व्यापारी
व्यापारी काय? किती बैल जोड आणलेला आहेत भैया?
बैलजोड्या का?
पक्का माझं वीस एक जोड्या आहे.
वीस एक जोड आहे का?
पक्का मग वीस एक जोड्या.
हे तुमच्या आजच्या जोडीचं काय डिटेल आहे?
यांचे यांचे सांगायचे पासष्ट आहे.
याची का पासष्ट आहे.
पासष्ट आहे का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
व्यवहारात कमी जास्ती होऊन जाऊ.
कमी जास्त होऊन जाईल का?
व्यवहार करा चालू कमी जास्त.
हो,
दाताला कसे आहे भैया ही?
सहा सहा
सहा सात दात आहे पाच दाताले.
सहा सहा. कामाला वगैरे
कामाला एकदम चालेल.
फुल काहीच नाही,
काही मार्के बस काय नाही ना?
नाही नाही, काहीच नाही, सगळी गॅरंटी देऊ.
काहीच नाही. दोन दिवसाची गॅरंटी कोणत्याही शेतकऱ्याला देऊ.
बरं, हां, हे समोरचे तुमचेच आहे ना?
हे आपले, हे पण आपले, हे बी सहा सहा आहे.
हे कसे आहे दाताला? सहा सहा आहे का? हे मार्के बस काय नाही, कामाला चालू सर्व.
काही सगळे कामाला, सगळे काम.
याची काय किंमत सांगितली भैया?
यांचे एकाहत्तर सांगितले.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हा, व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल का? ही समोरचा दुसरा कोणता तुमचा?
हे हे सगळे दावण आपलीच आहे.
बरं, समोर डिटेल सांगा इथं भैया.
हा, हे जोडी बी आपली आहे.
ही कशी आहे भैया दाताला?
हे चार सहा आहे.
चार सहा का?
हा,
सहा सहा.
दात दाखवतो का याचे एकदा? दाखवून घ्या. पा ही कोण्या जातीचे भैया?
हे लाल कंधारी आहे.
लाल गंडा.
लाल कंधारी आहे का? कामाला चालू सर्व. काही मार्के भाषा काय नाही ना?
कामाला सगळ्या कामाला, काहीच नाही, काहीच नाही.
काय किंमत सांगली याची?
यांचे एक पाच चांगले.
शॉर्ट कुठपर्यंत याची?
हा, हे शेवट का नव्वद पर्यंत देऊन.
हे कुठपर्यंत द्यायची शेवट? हां, नव्वद का? याची काही मागणी वगैरे झालेली?
हा, मागणी झालेली त्यांची पंच्याऐंशीची मागणी झालेली आहे.
कितीला पर्यंत? पंच्याऐंशी का? बरं, ही समोरची तुमचीच आहे का?
हे समोरचे आपले दाती शलान दाती आहे.
चलन जाते आहे का? कामाला चालू सर्व, काही मार्के भाषा काय नाही.
कामात सगळे कामाला काहीच नाही, काहीच.
याची काय किंमत सांगलेली?
यांचे पंच्याहत्तर सांगितले.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हे पासष्टले देऊन देऊ.
पासष्टला का? बरं, आणि समोरचे?
हे सगळे आपले.
हे समोरचे जोड सांगा.
हा सहा दाती आहे, हा चार दाती आहे, तो सहा दाती आहे,
हो का? हा सिंगल आहे का?
हा सिंगल होतो.
याचे काय सिंगलची किंमत भैया?
त्याचे एक्केचाळीस सांगायचे आहे,
आणि शॉर्ट कुठपर्यंत घ्यायचे?
अडतीस पर्यंत देऊन देऊ.
चलन जात आहे ना?
हा,
ही जोडीचे सांगा.
हे जोडीचे का? त्यांचे पासष्ट सांगायचे.
पाच. दाताला कसे आहे?
ते चार सहा आहे.
चार सहा आहे का? कामाला चालू? काही मार्के बस काय नाही?
कामाला पुऱ्या कामाला, काहीच नाही, काहीच नाही.
याची काय किंमत सांगलेली?
त्यांचे पासष्ट सांगितले, ते पंचावन्नपर्यंत देऊन.
शेवट रुपये द्यायची ती पंचावन्न. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सोहेल खाटीक, माझा नंबर पंच्याण्णव अठरा छत्तीस पंच्याण्णव सव्वीस.
बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोक कोणी तुमच्याकडे आलेलं तर कमी जास्त होऊन जाईल ना?
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त.
चालेल.
तू जा रे.
आज जोडी आली थोडी माहिती सांगा नाही. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी? कुठचे आहे बैलजोड?
तिसरी.
दुसरीचे आहे का? दाताला कसे आहे? दाताला कसे आहे? चांगले आहे का?
जाता गिटार चांगले आहे.
आता दाताला चांगलं आहे का?
हा वय हा कामाला बी एक नंबरवर आहे.
कामाला वगैरे कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना?
महाराष्ट्र बस आमचा.
काय किंमत सांगलेली मामाची?
त्याचे एक्क्याऐंशी,
शॉर्ट पर्यंत द्यायची?
ते पंच्याहत्तरचे.
पंच्याहत्तरला द्यायची का?
हा हा मागले साठ लाख.
काही मागणी वगैरे झालेली याची? कितीला? साठ लाख आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुधाकर दगडू सोनवणे,
मोबाईल नंबर
शहाण्णव झिरो चार साठ एक्क्याऐंशी अठ्याहत्तर.
ओढा पुढे थोडं.
या इकडे का. नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
ओझर गेला.
हजार खेळाचे आहे का? दाताला कसे?
दाताला पुरले.
दाताला पुरलेलं आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना?
कामाला भरपूर पूर्ण गॅरंटी. काहीच नाही, काहीच नाही.
काय किंमत सांगलेली भैयाची?
त्याचे एकाहत्तर आहे हो सांगायचे.
शेवट पर्यंत द्यायची?
व्यवहारात बसल्यावर होऊन नाही कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल ना? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता.
निलेश निळे, ओझरखेडा.
Mobile number.
पंच्याण्णव एकोणऐंशी एक्केचाळीस एकोणसाठ सदोतीस.
ओढा पुढे थोडं. नाथ पकडून घे ना, नाथ पकड ना, बोडका बोडका नाथ पकड.
सीधा कर ना.
नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी.
शेतकरी आहे का? कुठचा आहे गोरा?
सिंदखेडला पाहिजे.
दाताला कसं आहे भैया?
कडदात.
कडदात आहे का? कामाला वगैरे चालू आहे?
हा, कामाला.
काही वखर नागर वगैरे सगळं चालू आहे का?
सर्व सर्व
सर्व चालू आहे. काय किंमत सांगलेली बाई याची?
त्याचे बावीस हजार.
बावीस हजार. सर बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्यायचा असला तर आपण करून टाकू. अजय मस्के, मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर शहाण्णव डबल झिरो एकोणसत्तर झिरो तीन.
बरं, ओढा थोडा पुढे त्याला एकदा परत रिपीट नंबर सांगा, परत नंबर सांगा, आरामात सांगा थोडा.
सत्याहत्तर शहाण्णव डबल झिरो एकोणसत्तर झिरो तीन.
ओढा पुढे त्याला, ओढा. कोणती म्हशी आहे रे? ओढा एकदा पुढे त्याला.
आपल्या तर असं पैशाचं म्हणजे लफड्याचं काम नाही, आपलं पहिले बी खराब नाही.
गणेश भाऊ इकडे ओढा इकडे.
दोन्ही बी सहा सहा आहे.
हे बघ.
सहा सहा
यानं एक काढला समजा आणि एक एक सहाच आहे असे.
राम राम हो पाटील.
पक्के नाही उभं राहून अवताले अंदा असे दिवसभर काडी नाही लावते नडते असे. हा हा असू द्या ना, दिवसभर काडी लावायचं काम नाही. शेपूट बी अशी जाळे शेपटीची नाही, बारीक शेपूट येते. हा ते काय असे गंगा बहिणी दे.
ही जोडी होती ते सहा सात वर आहे दादा.
हा मग काही वांधा नाही ना बरे काही
नमस्कार गणेश भाऊ,
नमस्कार दादा.
विषय नाही ना, काही विषय नाही.
काय सांगलं जोडी रेल द्या?
जोडीचे ते सांगायचे एक चाळीस आहे, एक पंधराला देऊन टाकू.
एक चाळीस का? बरं बरं. दाताला कशा गणेश भाऊ हे?
सहा सात आहे, पूर्ण कामाची गॅरंटी, आठ दिवस आणून पैसे, मार्के पैसे पूर्ण गॅरंटी.
सहा सहा. कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना?
कोणताच वांधा नाही. लहान लेकराला सोडायला बाईला
किती आहे आज दावणीला बैल जोड?
हा
दावणीला किती बैल जोड आज?
सोडायला काही वांधा नाही द्यायचा.
आज दहा बैल होते दादा, दोन दोन विकले.
काही विकायला का? दोन विकले का?
हा
हे तुमचेच आहे ना गणेश भाऊ?
हा हा ते पण आपलेच आहे दादा.
हे तुमचेच आहे ना? आहे ना? हे हे आपलीच आहे ना?
तो बांधा तुम्ही बांधणार काय?
हे दाताला कशा गणेश भाऊ?
हा हे पण आपलेच आहे. हे सहा सात आहे दादा, पूर्ण कामाला गॅरंटी, सर्व गॅरंटी.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे सगळं चालू. हे मार्के बसे सर्व गॅरंटी. ह्याची काय किंमत सांगा गणेश भाऊ?
सांगायला एक पंचवीस, द्यायला एक पाच.
एक पाच का? आणि हे समोरचे
हे पण सहा सात आहे,
सहा सहा आहे. तुमच्याकडचे जोड म्हटलं म्हणजे कामाला काही पाहायचं का कामाला टेन्शन नाही.
काही टेन्शन नाही. आठ दिवस वापरून पैसे.
ह्याची काय किंमत सांगलेली? बरं बरं.
सांगायला एकतीस आहे यांची, एक दहाला देऊन टाकू.
एकतीस का? शॉर्ट उत्पन्न याची हे मागणी वगैरे झालेली याची झाली का?
मागणी झाली ना पंच्याण्णवला एक लाखाला मागताय.
बरं बरं. अजून एक समोरची जोड तुमचीच आहे.
हो हे पण जोड आपलीच आहे, मोठी जोड. माल गॅरंटीचा दादा, एक रुपया द्यायचं काम नाही आज, पूर्ण पैसे आणून पैसे द्यायचे.
हो ना हो ना. याची काय डिटेल आहे? हे कसे जाताला
हे जे करतात होत आहे.
कडदात आहे का?
हा
कामाला काही टेन्शनच नाही. मोठ्या मापाची जोडी आहे तर समजा मोठ्या शेतकऱ्यासाठी एकदम चांगले.
आम्हाला काही टेन्शन नाही. मोठ्या मापाची जोडी आहे, दोन वक्र कशी आणा तुम्ही यांच्यावर.
हा हा. याची काय किंमत सांगलेली?
यांची सांगायला एक चाळीस, एक पंधरा देऊन टाकू.
एक पंधरा का?
हो
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता एक वेळ.
गणेश पाटील, सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न पंधरा अकरा.
चॅनलच्या माध्यमातून थोडं कमी जास्त होऊन जाईल ना?
पाच दहा हजार कमी करून टाकू आपण.
चालेल.
पाच हजार डिस्काउंट चॅनल चॅनलवर आले तर.
बच्चे दादा, हे बच्चे क्वालिटीचा पैसा का हा.
मस्त.
एक पाचला म्हणताय.
एक लाख एक लाख पाच बनवणार का?
हाव, सहा सात आहे दोघी. आठ दिवस आणून पैसे गॅरंटी.
हां हां बरं, म्हणजे हजार रुपये बयानार भेटून जाईल.
हजार पाचशे नाही तर शंभर द्या, पण घेऊन जा पूर्ण वापरून पैसे.
हां एक
बोला ना हो.
काय
बोला दादा, चार सहा दादा येते.
नमस्कार बंडू भाऊ, किती आहे दावण्याला बैलजोडा?
नमस्कार बाबा दादा. दावणीला बारा दोन एकाला दादा पंच्याऐंशी हजार.
बारा आहे का? काही विक्री वगैरे झालेलं आहे का? कितीला? पंच्याऐंशीला. काय हे काय आहे? लाल कंदाचे दिले चारशे आहे का?
लाल कंदारा चार सात आहे. हा, दात पाहून घ्या.
दात दाखवत आहे थोडं.
चार आहे, असा आहे. पुऱ्या कामाची गॅरंटी द्यायची. सगळ्या कामाची गॅरंटी मालक ना पाहिजे सगळ्या गोष्टी.
सर्व कामाला चालू आहे.
सगळ्या कामाची चालू.
हे मार्के बस काय नाही ना?
नाही नाही, त्याचा मालक सगळं.
काय किंमत सांगलेली बंडू त्याची?
त्याचे एक चाळीस सांगले दादा.
एक चाळीस सांगले का?
हा, एक वीस ते एक पस्तीस पर्यंत देऊन टाकू.
शॉर्ट कुठपर्यंत यायची?
एक वीस एक पंचवीसचे मागतात.
एक एक वीसपर्यंत मागताय का?
हा, एक पस्तीसला देऊन टाकू. चायना तुला अजून हजार दोन कमी करून टाकू.
बरं बरं.
काही ताण नाही.
आणि दुसऱ्या कोणत्या जोडा तुमच्या?
दुसरं दावाले बाजूला नाही.
बरं,
आईन बा.
हे कशा जातात चलंदाज आहे का?
हे शेलांदा दादा. हा, सगळ्या कामाची गॅरंटी यायची.
हे तर काही कामाला काही टेन्शनच नाही यायचं.
काही ताण नाही यायचं. यायचं पासष्ट सांगायचं, एकसष्ट द्यायला.
एकसठ द्यायचं का?
हा, बंपरा बरा द्यायचे.
बरं <laughs> बरं.
पूर्ण कामाची गॅरंटी.
आणि समोरचे कसे आहे दाताला?
त्याची एक लाख वीस हजार सांगले दादा.
एक लाख वीस का?
हो, शेलांदा दादा ते
दाताला कसे आहे? चलंदाज आहे का? कामाला सर्व चालू.
सगळ्या कामाची गॅरंटी. एक अकराला देऊन टाकू फायनल.
एक अकरा शेवट का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
बंडू परदेशी, लोणवाडी. मोबाईल नंबर घ्या, त्र्याऐंशी एकोणतीस शेहेचाळीस झिरो एक झिरो नऊ. संपूर्ण धावून आपलीच आहे.